नमस्कार, आपण पाहत आहात सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. आज हरदडा पाझर तलाव इथे खोलीकरण व रुंदीकरणाचे किंवा गाळ काढाचे काम सुरुवात झालेली आहे. आज दोन मे रोजी maharashtra शासन, टाटा मोटर्स व नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत पाझर तलाव खोलीकरण, रुंदीकरण व गाळ काढणे याची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये हरदडा येथील पाझर तलाव या ठिकाणी करण्यात आली. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती उमरखेड श्री पंजाब रणमले साहेब, नायब तहसीलदार श्री राणे साहेब, जलसंधारण अधिकारी सिंचन विभाग श्री अनिकेत अगलावे साहेब, मंडल अधिकारी श्री माने साहेब, वॉटर फ्लो टाटा मोटर्सचे श्री अर्जुन चव्हाण साहेब, ग्राम महसूल अधिकारी श्री शेळके साहेब, सरपंच हरदडा सौभाग्यवती वैशाली विलास पायगन, ग्रामपंचायत अधिकारी कुमारी रोहिणी माळणकर, श्री शिवाजीराव वानखेडे तंटामुक्ती अध्यक्ष, श्री निलेश भाऊ जैन शिवसेना उबाठा तालुका संपर्क प्रमुख, श्री कल्याण पायगन सोसायटी अध्यक्ष श्री रवींद्र दवणे माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती लता निलेवाड, सौभाग्यवती सुमिता दवणे, सौभाग्यवती जना लांडगेवार व हरदडा येथील नागरिक श्री विलास पायगन, श्री सतीश पायगन, श्री देवानंद चव्हाण, श्री भगवान पायगन यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण गाळमुक्त तलाव या ठिकाणी आपण उद्घाटन केलेलं आहे. सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी गाळ निघेल तो गाळ आपल्या शेतात नेऊन नेऊन टाकावा व आपल्या जमिनीची सुपीकता वाढवावी अशी मी सर्व बांधवांना आवाहन करतो.
आज हरदडा येथील शेत शिवार गाळमुक्त अभियान, खोलीकरण, खोलीकरण, तलाव खोलीकरण याबद्दल आज हरदडा शिवारातील एक पाझर तलाव येथे आज गाळ मुक्त अभियानाचे शुभारंभ झाले आहे. आज माझ्या आजूबाजूच्या पंचवीस किलोमीटर परिसरातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या शेती कशी सुपीक होईल याच्यावर केंद्रित करून आपण गाळ न्यावा ही आपणास विनंती. आणि पहिले प्राधान्य हरदडा ग्रामपंचायतीला आहे, त्यानंतर आजूबाजूच्या सर्व पंचवीस किलोमीटरच्या शेतकऱ्यांना माझं हात जोडून विनंती आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त या गाळमुक्त अभियानाचा आणि पाझर तलावाचा गाळ नेऊन आपली शेती सुपीक करावी ही आपणास आव्हान आणि विनंती.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज. सरकार लाइव न्यूज को सपोर्ट करने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस करिए.